अखेर रिसोड नगर परिषदेचे स्वच्छता पथक दत्तनगर इथे दाखल. रिसोड शहरातील हिंगोली रोडवरील दत्तनगर इथे नालीमध्ये घाण कचरा जमा होऊन घाण पाणी रस्त्यावर येत असल्याने येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले होते. या संदर्भात रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश शेवदा, आरोग्य विभागाचे प्रमुख प्रतापराव देशमुख तसेच स्वच्छता प्रमुख पथक जमील भाई यांना याबाबत कळवले असता त्यांनी तात्काळ रिसोड नगर परिषदेचे स्वच्छता पथक दत्तनगर इथे पाठवून तेथील नाल्यांची साफसफाई करून नालीमधील घाण पाण्याची विल्हेवाट लावून दिल्याने न दत्तनगरवासियांनी रिसोड नगर परिषदेचे कौतुक केले. रिसोड शहरातील अंतर्गत नालीमध्ये कोणत्याही नागरिकांनी दगड, माती किंवा इतर साहित्य टाकून नालीमधील पाणी अडवू नये. तसे आढळून आल्यास संबंधित व्यक्तीवर रिसोड नगर परिषदेच्या वतीने योग्य ती कारवाई करण्यात येईल, असा इशारा यावेळी रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी दिलाय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.